नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण मिक्स डाळीचे पौष्टिक aappe करणार आहे. त्याच्यासाठी इथे मी ह्या वाटीने दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हा इडलीचा तांदूळ आहे. तुमच्याकडे जर जो कोणता असेल तो घ्याल तरी चालेल, पण जुना असेल तर खूप छान आणि रेशनचा तांदूळ असेल तर आणखी छान, म्हणजे जुना आणि रेशनचा एकच. तर दोन वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि त्याच वाटीने इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, म्हणजेच चना डाळ. आणि नंतर त्याच वाटीने मी एक वाटी पोहे घेतलेले आहे आणि नंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आपली उडीद डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि थोडंसं दोन ते तीन चिमूट मेथी दाणे घेतलेले आहे. याला आपण आता ना छान असं मिक्स करून घेऊया. तर बघा इथे मी ना हाताच्या सहाय्याने छान मिक्स करून घेत आहे जे काही डाळी, तांदूळ, पोहे वगैरे आहे ते. आणि लक्षात असू द्या, हे मी ऑलरेडी म्हणजे क्लीन केलेलं आहे. जर काही तांदूळमध्ये खडे वगैरे असेल तर तुम्ही निवडून घ्या घेऊ शकता. तर बघा इथे मी हाताने ना मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, हे ना अचूक प्रमाण आहे, तुम्ही ह्या पद्धतीने नक्की aappe करून बघू शकता, खूप छान aappe होणार आहे. आणि आता लेकरांची शाळा वगैरे चालू झाली तर आपण लेकरांच्या शाळेच्या डब्यावरती सुद्धा हे aappe करून देऊ शकतो. आपण आधीच छान अशी याची तयारी करून ठेवायची आणि मग सकाळी उठलं की लगेच करायचंच असते. तर याला आता मी धुवून घेतलेली आहे, छान चार ते पाच पाण्याने धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आता इथे ना पाणी टाकून आपण याला सात ते आठ तास भिजत ठेवायचं आहे. तर बघा सात ते आठ तास झाल्यानंतर आपले हे छान असे सॉफ्ट मऊ पडलेले आहे सगळ्या डाळी वगैरे. आणि आता बघा याला मी बारीक करून घेतलेला आहे. बारीक करून मी सात ते आठ तास झाल्यानंतर बारीक केला आणि बघा बारीक केल्यानंतर मी दाखवला नाही इथे, ह्या याच्यामध्ये टाकून घेतला. आणि हे बघा रात्रभर मी हे पीठ ना ठेवलेलं आहे ह्याचं, तर छान असं फर्मंट झालेलं आहे. त्या पिठामध्ये मी तेल आणि सोडा घातलेला आहे. तर हे बघा खूप भारी असं फर्मंट झालेलं आहे पीठ. आणि बघा मी आता aappe पात्र ठेवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि हे चम्मचच्या सहाय्याने हे पूर्ण आप्याच्या या गोल आकारामध्ये हे टाकून घेणार आहे छान असं.
तर खाली तेल टाकायला विसरू नका आणि आधी जे राऊंड असते ना काटाचे तिथे टाकून घ्या, कारण की मध्येच टाकाल तर ते जळून जाईल, त्याच्यामुळे मध्ये शेवटी टाकायचं आहे, कारण की मध्ये ही वाफ असते बरी. तर याच्यावरतून परत थोडंसं तेल टाकून घेऊ शकतो. आणि इथे मी झाकून घेतलेलं आहे वरतून कवर आणि परत मी म्हणजे छान चार ते पाच मिनिटे याला झाकून ठेवायचं आहे कमी गॅसवरती. जे वरचे आहे ना ते छान असे सॉफ्ट होणार आणि थोडे घट्ट होणार आणि मग छान असे निघणार. तर बघा हे किती छान निघत आहे. आणि अशाच प्रकारे ना आपल्याला सगळे aappe असे काढून पलटवून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, मी जो म्हणजे मिक्सरमधून बारीक केला होता ना ते व्हिडिओ दाखवला नाही, तर त्याच्यामध्ये मी फक्त बारीक करून घेतलेला आहे आणि मीठ आणि सोडा टाकून घेतलेला आहे. तर तुम्हीसुद्धा तसंच करून घ्या. आणि बघा आपले aappe किती छान दिसत आहे आणि स्मेलसुद्धा खूप भारी येत आहे फ्रेंड्स. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, लेकरांच्या डब्यावरती ह्या पद्धतीचे aappe करून द्या, पौष्टिक असते आणि आप्यासोबत छान अशी चटणी खूप भारी लागते. याला परत आपण एखादं मिनिट झाकून घेऊया कमी गॅसवरती. तर बघा आपले aappe ना हे रेडी आहे, तर आपण काढून घेऊया. तर पहिली बॅच जी असते ते थोडी निघायला हार्ड असते, मग पहिली बॅच निघाल्यानंतर बाकीचे इझिली निघून जाते. तर बघा या पद्धतीने आपल्याला सगळे aappe करून घ्यायचे आहे आणि आप्यासोबत चटणी ही खूप भारी लागते फ्रेंड्स. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने पौष्टिक डाळीचे, मिक्स डाळीचे पौष्टिक aappe करून तुम्ही लेकरांना देऊ शकता किंवा घरीसुद्धा करून खाऊ शकता. तर बघू शकता किती भारी दिसत आहे. तर ह्याच आता हे सगळ्यांनी मी काढून घेते, परत मी असेच सगळे aappe करून घेणार आहे. तर फ्रेंड्स तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कमेंट करा आणि नव म्हणजे नवीन असाल तर बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या रेसिपीज येईल. तर माझ्या रेसिपीज ह्या झटपट तयार होणाऱ्या, कमी तेलामधील, कमी मसाल्यामधील असते आणि सिंपल पद्धतीच्या असतात, टेस्टी, जे की खायला खूप छान लागते. तर तुम्ही ट्राय करून जा, करून बघत जा माझ्या रेसिपी, म्हणजे तुम्हाला कळेलच. तर बघा हे आप्पेसुद्धा खूप छान दिसत आहे. आणि प्लीज प्लीज परत एकदा म्हणते, हा व्हिडिओ पूर्ण बघूनच घेतले तर सबस्क्राईबसुद्धा करा. व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार मानते. तर बघा फ्रेंड्स, खूप छान असे aappe झालेले आहे. तर भेटते तुम्हाला परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझं चॅनल एकदा नक्की नक्की चेकआउट करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया परत, बाय.